Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील काशीगाव पोलीस ठाणे जे आहे, या काशीगाव पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाहन चोरी करणाऱ्या, कार चोरी करणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात यश आलेलं आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
सर, एका कार चोराला पकडण्यात आला आहे, काय आणि त्याच्याकडून किती गाड्या जप्त करण्यात आल्या?
काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 181/24, त्याचप्रमाणे 184/24 असे दोन गुन्हे दाखल होते आणि त्या गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास 100पेक्षा जास्त CCTV फुटेजची पडताळणी करून एका आरोपीला जो आहे आपण ताब्यात घेण्यात आलेला आहे. तो गोवंडी या ठिकाणी राहणारा असून त्याचं नाव अहमद अली शेख असं आहे आणि त्याच्यावर इतरही दोन गुन्हे जे आहे मुंबई आणि मीरा रोडला दाखल आहेत आणि पूर्वीचं पण त्याचं रेकॉर्ड होतं. तर त्याच्याकडे चार गाड्या सध्या आपण ताब्यात घेतलेल्या आहे. 8 ऑगस्टपर्यंत त्याला PC मिळालेली आहे. त्याचे इतर साथीदार आणि अजून काही वाहनांना त्याने चोरी केली का याबाबत आपण तपास करत आहोत.
सर, तो कशा प्रकारे वाहनं चोरी करत होता?
वाहनं चोरी करण्यासाठी त्याची मोडस दुसऱ्या एखाद्या कारने यायचं, ती गाडीची चोरी करायची आणि बाहेर राज्यात त्याची विक्री करायची. खास करून ज्या जुन्या गाड्या ज्या डंप झालेल्या असतात किंवा ज्यांच्या स्क्रॅपमध्ये गेलेल्या असतात, त्यांचा इंजिन नंबर, चेसिस नंबर जो आहे, म्हणजे त्यांच्या नंबर प्लेट वापरून ह्या गाडीचा आयडेंटिटी लपवली जायची.
कितने आरोपी है और कितनी गाड़ियां बरामद हुई?
काशीगांव पुलिस स्टेशन में 181/24, 184/24 ऐसे दो ऑफेंसेस कार चोरी के रजिस्टर थे. ये इसके इन्वेस्टिगेशन में लगभग 100 से ज़्यादा CCTV कैमरे के फुटेज हमने खंगाले. उसके बाद हमें एक जो आरोपी है अहमद नियत अली शेख, इसको हमने गोवंडी से अरेस्ट किया और इन्वेस्टिगेशन में उसके ऊपर और भी दो गुने, मीरा रोड के भी एक कार और एक मुंबई की, ऐसे चार कार जो है हमने बरामद की है और आगे का इन्वेस्टिगेशन चल रहा है.
ये आरोपी किस तरह से कार चुराते थे और इन चोरी हुए कारों का क्या करते थे?
चोरी हुई कार का आइडेंटिटी छुपाने के लिए जो स्क्रैप हुई कार है उसके नंबर प्लेट ये यूज करते थे, कलर चेंज करते थे और बाहर मार्केट में जो है उसको बेच देते थे.
सर, कार चोरी करने से पहले एक जगह की रेकी करते थे या जिनके चाबी किस तरह से वो लोग गाड़ी चोरी करते थे?
वो तो रेकी करके ही चोरी करते थे.
सर, आरोपी अकेला ये कर रहा था कि उसका और भी कोई साथी?
और उसके साथीदार है उसमें उसको मदद करने के लिए, तो उनको भी हम ढूंढ रहे हैं।
इंटरस्टेट गैंग है सर के कैसे लग रहा है?
इंटरस्टेट गैंग है।
हमारे मीरा भाईंदर के भी कुछ लोग उसके साथी हैं क्या इसमें कार चोरी में?
अभी उसका इन्वेस्टिगेशन चल रहा है।